मॅडम काय तुमच्यामुळे त्याला काय सुविधा झाली किंवा कशामुळे तुम्हाला जीव मार्गदर्शन मी तर ग्रहवाडीची सरपंच महेशा प्रशांत भाग आहे तर मी नेहमीप्रमाणे ऑफिसला चालले होते तर तिथं ध्वजावंदन होत आमचं ध्वजावंदन होतं झेंडा त्या ठिकाणी मला सांगाणं दिसला अतिक्रमणाचाच विषय दिसला म्हणून आणि त्याच पुढे त्या ठिकाणी खोदकाम चाललं होतं तर मी तिथं त्यांना विचारायला गेले की भाऊ तुम्ही इथं काय करताय तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय करायचं आहे तुमची जागा नाही तुम्ही तुम्ही का असं करताय इथं तुम्ही का करताय तर तो रुण तो रुण का। मी त्यांना मग आहो इथं जर दळणवळणाची जागा आहे मुलांच्या स्कूलच्या बस वगैरे येतात त्याच्यानंतर आमचं व्यापाराचं जागा आहे तिथं तर तुम्ही हे करू नका मी त्यांना सांगत होते पण त्यांची अरेरावी चालूच होती मग मी माझ्या मिस्टरांना फोन करून सांगितलं की इथं माझ्यावरती म्हणजे लोक आहेत भरपूर आणि शिबी गाडी वगैरे देत आहेत तर मग त्यांना फोन करून पोलिसांना बोलवण्यासाठी सांगितलं तर ते व त्यांनी पोलिसांना फोन पण केला पण पोलिसांचा फोन लागला नाही त्यांना स्वतः ते पोलीस स्टेशनला गेले आणि पोलीस स्टेशनला गेल्यावरती स त्यांनी सांगितले की असाच तिथं प्रकार होतोय अतिक्रमणाचा वगैरे चालू आहे आणि माझ्या मिसेसच्या तिथं झमक्या वगैरे देत आहेत तर मग त्यांनी तिथं ते म्हणले की येतो येतो म्हणून पण त्यांना मी तोपर्यंत परत पुन्हा फोन केला तुम्ही या म्हणलं मला भीती वाटते तर ते आले त्याच्यानंतरनं पोलिस पण आली नाही मग मी एकशे बाराला कॉल केला एकशे बाराला कॉल केल्यानंतरनं पोलिस आली आणि पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी त्यांनी जी गावगुंड होते की त्यांनी त्या ठिकाणी मला शिवेगाळी दिली म्हणजे अरे आरच भाषेत त्यांनी शिवेगाळी केली चिन्नाल रान या प्रकारच्या त्या ठिकाणी त्यांनी मला शिव्या दिल्या जिवे मारण्याची धमकी दिली की तुम्हाला चिरतो चिरतो फाडतो या प्रकारच्या त्यांनी मला धमक्या दिल्या आणि हे सगळं जे झालेला प्रकार आहे तो हा डिपार्टमेंटच्या समोर पोलिसांच्या समोर त्या ठिकाणी झालेला आहे आणि हा जो त्या ठिकाणी शिवेगाळी वगैरे आहे तर तो म्हणजे एका महिलेला अस सरपंच झाला त्या ठिकाणी असं करणं चुकीचं आहे त्यांनी तो मला शिवीकाळी वगैरे दिलेली तर माझ्यावरती अन्याय झालेला आहे तर हा अन्याय मला त्या ठिकाणी मला न्याय मिळावा मिळावाडी गावामध्ये तुम्हाला शिवगाळ झाली ही शिवगाय कधी झाली आणि त्याच्यावर तुम्ही कुठे तक्रार दिली का त्यांची नावे हा जो प्रकार झाला पंचवीस रोजी झालेला आहे आणि हा तक्रारी ग्रामपंचायती तर मी पोलीस स्टेशनला गेली होते. आणि पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी तक्रार दिलेली आहे आता जी जी विषय आहे शिवेगाळ मोद्याचा जो विषय तो कशामुळे तुम्हाला काय आहे तो विषय अतिक्रमणामुळे शिवेगाळ पण त्या संदर्भात आम्ही सगळे ज्या ज्या डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला ठिकाणी पत्र व्यवहार आमचे सात आठ महिन्या चालू आहे त्यांनी काय प्रशासन त्याच्या संदर्भात आम्हाला दखल काही घेतलेली नाहीये

आणि माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून अन्याय होते हो त्याबद्दल कारण की जर माझ्यावर जातात असा म्हणजे महिला म्हणून त्या ठिकाणी अत्याचार किंवा शिवीगाळी किंवा जीव मारण्याची जर धमकी देत असतील ते तर त्या ठिकाणी महिला म्हणून पुढं ज्या आहेत त्या पुन्हा येणार नाही समजतेला किंवा करणार त्या येणार नाहीत पुढं आणि त्या ठिकाणी मत्स जोग हा जो आता सरपंचावरती झालेला आहे त्या प्रकारे त्या ठिकाणी होऊ शकतो म्हणून त्या ठिकाणी महिला येणार नाही पुढे होऊ शकते तसं हो तर तुम्ही सगळे एक एक आम्ही तक्रार दिली ती घेतली त्यांनी नाही अजून तस काही नाही प्रशासनाने नाही गौरव अनिल वाघ अनिल श्यामराव वाघ आणि अशोक श्यामराव वाघ यांच्यावर आणि माझ्यावर जो अन्याय झालाय त्याला मला न्याय मिळाला पाहिजे संरक्षण आणि कुटुंबा संरक्षण कुटुंबाला मला आणि कुटुंबाला मिळालं धन्यवाद